नमस्कार. प्रज्ञाशील करुणाच्या आधारावर जगाला सर्वोत्तम जन्म देणारा बहुजन समाजाचा पहिला राजा तथागत गौतम बुद्ध, जातीवाद नष्ट करणारे, स्त्री स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते चक्रधर स्वामी, आजही ज्या योगपुरुषाचं नाव घेतल्याच्या नंतर प्रत्येक घरातल्या आईला असं वाटतं, माझ्या पोटी असा एक पुत्र जन्माला यावा. सबंध विश्वातला एक महापुत्र छत्रपती शिवाजी महाराज. आणि होळकरशाही काय असते हे जगाच्या इतिहासामध्ये दाखवून सामान्य गोरगरीब मजुराच्या पोटी आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊन सबंध भारत खंडामध्ये या योगपुरुषानं होळकरशाहीचा पाया रचला ते सुभेदार मल्हारराव होळकर. आणि कन्याकुमारी पासून ते काश्मीरपर्यंत आणि बंगालपासून ते दख्खनेपर्यंत एकही नदी, एकही घाट, एकही रस्ता असा नाही ज्या त्या रस्त्यावरती ज्या योगपुरुष स्त्रीने बांधकाम पूर्ण करून दाखवलं नाही. या जगाच्या इतिहासामधल्या स्त्री राज्यकर्त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना प्रथमतः मी अभिवादन करतो. आणि आज या संबंध सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाची एक बैठक आहे. या बैठकीच्या निमित्तानं संबंध सांगली जिल्ह्यातले नगरसेवक असतील, महापौर असतील आणि महाराष्ट्र जनविकास युनियन संघटनेचे सरचिटणीस हरिदास भाऊ लेंगरे साहेब असतील, या बैठकीच्या निमित्तानं इथं आल्याबद्दल मी सर्वांचं मनुष्य असा आभार व्यक्त करतो. आणि या सांगली जिल्ह्यातल्या पवित्र अशा या मातीमध्ये उद्या अकरा तारखेला ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या माझ्या सांगली जिल्ह्याच्या मातीमध्ये संपन्न होणार आहे.
आणि या सांगली जिल्ह्याच्या मातीमध्ये संपन्न होणाऱ्या महा एल्गार मेळाव्याच्या निमित्तानं तमाम या सांगली जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाला ना अठरा पगड जाती जमातीला माझं एक सांगणं आहे, सर्वांनी ताकदीनिशी या महामेळाव्याला आपली उपस्थिती ही असावी. कारण या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या हृदयामध्ये एक दुखणं ठसठसतंय. कारण या ओबीसी समाजाच्या प्रत्येक मुलाला आज आरक्षण मिळालंच पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि ज्वलंत प्रश्न आज या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि या दुसऱ्या गोष्टीचा दुसरा भाग विचार करायचा जर म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये जरांगे नावाचा एक भूत या ओबीसी समाजाच्या मानगुटीवर बसू पाहत आहे आणि या जरांगे नावाचं भूत या महाराष्ट्रामधून कसं घालवायचं हे फक्त आणि फक्त आपल्या या ओबीसी समाजानं दाखवून देणं गरजेचं आहे. कारण याच्याकरता आपण एकजूट होणं हे महत्वाचं आहे. जर याच्याकरता आपण एकजूट जर दाखवली नाही तर हे जरांगे नावाचं भूत आपल्या मानकुटीवरती बसल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच महत्वाचं आहे. म्हणून या संबंध सांगली जिल्ह्यातला कामगार वर्ग असेल आणि ओबीसी समाज असेल, हरिदास भाऊ लेंगरे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि या मेळाव्याकरता आम्ही सर्वजण ताकदीनिशी येणार आहे. आज या महाराष्ट्रामधलं ओबीसी समाजाची एकजूट पाहता आणि ओबीसी समाजाला वाचा फोडण्याचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असेल तर ओबीसी समाजाचे कैवारी, ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण शेठ हाके यांनी अतिशय सात दिवसाचं उपोषण करून या संबंध महाराष्ट्रामध्ये ओबीसी माझा समाज काय असतो आणि ओबीसी समाजाची ताकद काय आहे हे दाखवून देण्याचं काम या महाराष्ट्राच्या पाठीवरती जर आज कुणी केलं असेल तर ते प्राध्यापक लक्ष्मण सर हाके साहेबांनी केलेलं आहे.
आणि आज या सांगली जिल्ह्याच्या मातीमध्ये उद्या येणाऱ्या अकरा तारखेला महाएल्गार असा मेळावा आहे आणि या संबंध सांगली जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसी समाजाने या महाएल्गार मेळाव्याची दखल घ्यायची आहे. मित्रांनो, माझ्या मनातलं सांगायचं कारण इतकंच आहे, ओबीसी समाजानं जर याच्याकरता एकजूट जर दाखवली नाही तर आपल्याला आरक्षण मिळणं मुश्किल होईल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अरे मित्रांनो, संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही, हे तितकंच खरं आहे. म्हणून उद्याच्या येणाऱ्या अकरा तारखेला आपण सर्वजण जितक्या ताकदीने या सांगली जिल्ह्याच्या मातीमध्ये याल तितक्याच ताकदीनं आपल्याला आरक्षण हे देणं भाग पडेल. आणि जाता जाता एवढंच सांगतोय, अरे बाबांनो, एका रात्रीत सरकार बदलतं, एका रात्रीत मंत्रिपदाची शपथ घेऊ शकता, अरे एका रात्रीत राष्ट्रपती राजवट उठू शकते. मग माझ्या ओबीसी समाजाला कोर्टात टिकणारं आरक्षण का देऊ शकत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि इतक्याचसाठी आपण सर्वजण या मेळाव्यासाठी उपस्थित राहणं गरजेचं आहे.